मराठा समाजाचं आंदोलन उग्र झालं असून आंदोलक आता थेट राजकीय नेत्यांना घेरू लागले. manoj jarange patil यांच्या नेतृत्वाखाली सुरू असलेल्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीतील नेते भेट देत असतानाच आंदोलकांचा संताप आता उफाळून येतोय. नुकतेच खासदार supriya sule यांनी सुद्धा जरांगे पाटील यांची भेट घेत त्यांच्याबरोबर चर्चा केली आहे. manoj jarange patil यांची विचारपूस केल्यानंतर supriya sule यांनी त्यांच्या नेमक्या मागण्या काय आहेत, त्यांचं म्हणणं नेमकं काय आहे हे जाणून घेतलं. दरम्यान ही भेट घेतल्यानंतर supriya sule आंदोलन स्थळावरून निघत असताना मराठा आंदोलकांचा एकच गदारोळ सुद्धा पाहायला मिळाला. इतकंच नाही तर सुप्रिया सुळेंना त्यांच्या कारपर्यंत पोहोचू न देता त्यांच्या कारवर आंदोलकांनी पाण्याच्या बाटल्या सुद्धा फेकल्या आणि या दरम्यान मराठा आंदोलकांनी सुप्रिया सुळेंची कार अडवत शरद पवारांविरोधात घोषणाबाजी करायला सुरुवात केली आणि शरद पवारांनीच मराठ्यांचं वाटोळ केलं असंही म्हटलं. आता अशा घोषणा का करण्यात आल्या? खरंच sharad pawar यांनी मराठ्यांचं आरक्षण रोखलं का? जसं आंदोलक म्हणत आहेत तसं खरंच sharad pawar यांनी मराठ्यांचं वाटोळ केलं का? या सगळ्यावर आज आपण चर्चा करणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवे असाल तर आधी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला सुद्धा अजिबात विसरू नका. नमस्कार, मी शुभांगी, कॅमेरामागे आहे अमय भिवंडीकर आणि तुम्ही पाहत आहात Gheun Taak. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी manoj jarange patil यांचं मुंबईतील आझाद मैदानावर आंदोलन सुरू आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या खासदार supriya sule या नुकत्याच मराठा नेते manoj jarange patil यांच्या भेटीसाठी आझाद मैदानात दाखल झाल्या होत्या. त्यांनी आझाद मैदानात मनोज जरांगे यांच्या उपोषणस्थळी जात जरांगेंची विचारपूस केली आणि यानंतर supriya sule परतीच्या वाटेला निघाल्या असतानाच त्यांच्या गाडीजवळ अचानक मोठी गर्दी जमली. आंदोलकांनी त्यांच्या वाहनाला घेराव घालत जोरदार घोषणाबाजी सुरू केली. sharad pawar यांनीच मराठ्यांचं वाटोळ केलं अशा घोषणा देत आंदोलकांनी थेट ज्येष्ठ नेते sharad pawar यांच्यावरच निशाणा साधला. आता supriya sule यांनीही यावर प्रतिक्रिया दिली आहे आणि त्यात त्या म्हणाल्या आहेत की दुसऱ्यांचं सरकार असताना सुद्धा शरद पवारांवरच टीका का? तर खरंच आंदोलक शरद पवारांवर टीका का करतायत? तर त्याची सुद्धा बरीच कारणं आहेत. आता त्यावर आपण बोलूयात. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर शरद पवारांना विरोध का होतोय? मराठा समाजाचा आरक्षणासाठीचा लढा हा काही नवीन नाहीये. गेल्या अनेक दशकांपासून या समाजातील तरुण रस्त्यावर उतरले आहेत. उपोषणा, मोर्चे, चळवळी यामध्ये ते सहभागी झाले आहेत. पण अजूनही आरक्षणाचा ठोस तोडगा निघालेला नाहीये. या प्रश्नावर अनेक नेत्यांना जाब विचारला गेला असता तरी विशेषतः राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष sharad pawar आणि त्यांच्या कुटुंबियांवर टीकेची झोड उठवली जाते. या मागेही काही ठोस कारणं आहेत आणि त्यावरच आज आपण थोडक्यात जाणून घेऊया. पन्नास वर्षांचा राजकीय अनुभव पण अपयश. sharad pawar गेल्या पाच दशकांपासून महाराष्ट्राच्या राजकारणाचा केंद्रबिंदू आहेत. मुख्यमंत्री, केंद्रीय मंत्री, पक्षाध्यक्ष अशी अनेक पदं त्यांनी भूषवली. चार वेळा ते मुख्यमंत्री सुद्धा राहिले. एवढा दीर्घकाळ सत्ता आणि अनुभव असून सुद्धा मराठा समाजाच्या आरक्षणाचा कायमस्वरूपी निकाल न लागणं हे समाजाला खटकतं. आंदोलकांचं म्हणणं असतं की इतक्या वर्षात काहीही करू शकले नाही, तर आता आंदोलनात येऊन सहानुभूती दाखवण्याचा उपयोग काय? आंदोलनं कायम पण निकाल नाही.
आतापर्यंत मराठा समाजानं मोठ्या प्रमाणात मोर्चे काढले, लाखो लोकांनी मूकमोर्चे काढून सरकारला दबाव आणला, पण न्यायालयात आरक्षण टिकून ठेवता आलं नाही. आंदोलकांचा आरोप असा आहे की त्यावेळी कायदेशीर पातळीवर योग्य तयारी केली गेली नाही, त्यामुळे हा प्रश्न फक्त कागदोपत्री राहिला. जबाबदारी टाळल्याचा आरोप. जेव्हा supriya sule किंवा पवारांचे आमदार आंदोलनस्थळी भेट देतात तेव्हा आंदोलकांचा संताप उफाळून येतो, कारण समाज विचारतो, जेव्हा तुम्ही सत्तेत होता तेव्हा का नाही आरक्षण दिलं गेलं? आता आमच्याशी सहानुभूती दाखवून काय उपयोग? sharad pawar वारंवार म्हणतात की आरक्षण हे सरकारनेच द्यायचं आहे, पण मग जनतेच्या नजरेत हा प्रश्न तुमची सत्ता होती तेव्हा मग हा तुम्ही जबाबदारीपासून पळ का काढला? मराठा समाजातील अपेक्षाभंग. मराठा समाज हा शरद पवारांचा परंपरागत मतदार वर्ग मानला जातो. ग्रामीण भागात त्यांचा प्रभाव मोठा आहे, त्यामुळे या समाजाकडून अपेक्षा सुद्धा प्रचंड होत्या. पण आरक्षणाचा प्रश्न सुटला नाही, उलट वेळोवेळी लांबणीवर पडला आणि त्यामुळेच आपलेच नेते आपल्याला फसवत आहेत अशी भावना अनेक ठिकाणी निर्माण झाली आहे. राजकीय फायद्यासाठी वापर. काहींचा स्पष्ट आरोप आहे की sharad pawar आणि त्यांच्या पक्षानं हा प्रश्न केवळ राजकीय दबावासाठी वापरला. निवडणुकीआधी समाजाला आश्वासनं दिली, पण निवडणुकीनंतर ठोस निर्णय झालाच नाही. त्यामुळे हा विषय मतदारांना फसवण्याचं साधन म्हणून वापरला जातो असा समज बळावला आहे. सध्याच्या चळवळीतील रोष. manoj jarange patil यांच्या नेतृत्वाखालील सध्याच्या आंदोलनात हा रोष स्पष्टपणे जाणवतो. supriya sule यांना आंदोलकांनी थेट गाडीत अडवलं आणि प्रश्न विचारला की शरद पवारांनी आतापर्यंत आरक्षण का दिलं नाही? यावरून स्पष्ट होतं की आजचा राग हा केवळ सध्याच्या सरकार विरोधात नाहीये, तर पूर्वी सत्तेत असलेल्या नेत्यांविरोधात सुद्धा आहे. मराठा आरक्षणाचा प्रश्न हा केवळ कायदेशीर किंवा प्रशासकीय नाही, तर तो राजकीय विश्वासार्हतेशी जोडला गेलेला आहे. sharad pawar हे महाराष्ट्रातील मोठे नेते असून सुद्धा समाजाला त्यांच्याकडून अपेक्षित न्याय मिळालेला नाहीये आणि ही नाराजी आंदोलनात उघडपणे दिसते. त्यामुळे supriya sule असो किंवा पवारांचे इतर नेते, ते जेव्हा आंदोलनात जातात तेव्हा लोक त्यांना थेट जाब विचारतात. आता गेले चार दिवस मुंबईच्या आझाद मैदानावर जरांगेच्या नेतृत्वाखाली मराठा आरक्षणासाठी आंदोलन सुरू आहे. त्यावर sharad pawar यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिली आहे. ते म्हणाले आहेत की राज्यघटनेतील आरक्षणाची मर्यादा, त्या अनुषंगाने सर्वोच्च न्यायालयाने दिलेले निर्णय यामुळे केवळ महाराष्ट्रातच नाही तर देशातील अनेक राज्यात आरक्षण मागणीचा प्रश्न गंभीर बनलाय आणि हा प्रश्न सोडवायचा असेल तर संसदेत घटना दुरुस्ती करून आरक्षणाची मर्यादा वाढवणं हाच एक उत्तम पर्याय आहे. आरक्षणाची मर्यादा पन्नास ते बावन्न टक्के घालून दिलेली असली तरी तमिळनाडू सरकारनं बहात्तर टक्के आरक्षण दिलं असून न्यायालयात सुद्धा ते टिकवून दाखवलंय. त्यांच्या या वक्तव्यामुळे त्यांच्यावर टीकाही झाली. जयकुमार गोरे यांनी sharad pawar यांना हे उशिरा सुचलेलं शहाणपण आहे असा टोला सुद्धा लगावलाय. आता मराठा आरक्षणाचा मुद्दा सोडवणं एवढं सोपं असेल तर मग sharad pawar यांना हे यांची सत्ता असताना का नाही सुचलं असा सवाल सुद्धा आता विचारला जातोय. तुम्हाला या सर्व प्रकरणावर काय वाटतं? मराठा आंदोलकांनी त्यांच्यावर केलेली टीका तुम्हाला बरोबर वाटते का?
खरंच sharad pawar यांनी मराठ्यांचं वाटोळं केलंय असं तुम्हाला सुद्धा वाटतं का? आणि आता उगाच आत्ताच्या सरकारवर दबाव आणण्याचा म्हणून ते अशी प्रतिक्रिया देत आहेत का? या सर्व विषयावर तुमचं मत कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला अजिबात विसरू नका आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.